Rishikesh अशा तऱ्हेने दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे.
ए या कुंड छान ना.
राजश्री आणि निकिता खरेदी करत आहेत आता अशा तऱ्हेने दिवाळीची. खूप छान छान आहे तिथे.
भैया पॅक कैसे करना है भैया?
गुल्लक
भैया पॅक कैसे करेंगे इसको?
गुल्लक पण छान आहे.
हमको पुणे पुणे में लेके जाना है.
देव भक्त मंदिरात जाऊन आलेले आहेत. आम्ही सर्चिंग करत आहोत सगळे शॉप्स ऋषिकेशमध्ये. आम्हाला खूप लेट झालेलं आहे. इथे सगळे दिवाळीचे शॉपिंग सध्या चालू आहे. सगळ्या शॉप्समध्ये दिवाळीचं सामान लावलेलं आहे आता. राजश्री आणि निकिता शॉपिंग करत आहेत, बॅग्स बघत आहे.
क्या बॅग आहे, छान आहे खूप.
बोलिए सिस्टर, क्या चाहिए आपको?
हम बॅग देख रहे हैं, बॅग देख रहे हैं.
देखने का भी चार्जेस पड़ेगा 500 रुपये.
चलो फिर चलो, देखने का भी
<laughs> संदीप चव्हाण आता दुसरे मंदिर एक्सप्लोअर करायला चाललेले आहेत आणि आम्ही इथे टाइमपास करत आहोत, कारण का आमची फ्रेंड अक्षता काय अजून आलेली नाहीये.
आणि आम्हाला दादींची मंदिरं काही संपत नाहीयेत. दिल्लीत जेवढी मंदिरं आहेत ते सगळे मंदिराच्या पाया पडणार आहेत.
आम्हाला घाटावर जायचं आहे पण काही करू शकत नाही.
आला बाई घाटा.
हे ऋषिकेश मधलं वराह मंदिर. अशा मूर्ती ऋषिकेशमध्ये दोनच आहेत. विष्णूंचा अवतार वराह.
आता आम्ही चाललोय त्रिवेणी घाटावरती.
व्हाईट कलरचे.
आमची बस आज खूप लेट आल्यामुळे सगळं लेट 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 चालू आहे. ठीक आहे सायली, आपण नेक्स्ट टाइम फक्त ऋषिकेश करायला येऊयात, हो ना?
यमुनोत्री, गंगोत्री आणि ऋषिकेश.
बस तेवढंच करू. उत्तराखंड आपलं तेवढंच राहिलंय. ह्या वर्षात दोनदा झालं येऊन उत्तराखंडला.
बाबा ने हमें बुलाया था.
हम आ गए. योग नगरी ऋषिकेश. फ्लॅग बघ किती मोठा आहे ते. त्यांची इथे आरती होती. आरतीसाठी खूप स्पेस खूप मोठा आहे, खूप छान आहे इथे.
आता आम्ही आलो त्रिवेणी घाटला. इथं मस्तपैकी नदीचे दर्शन घेते आणि इथं पाणी पूर्ण थंड आहे.
हे असं आमचं शुभम दादा बोलतोय.
बसायला भारी ना, निवांत शांत.
शांत बसू ना इथं आजोबा.
आपल्याला शांत शांती रेडी आलोय आपण.
राजश्री, राजश्री कुडकुडलेली आहे.
थंड पाणी. पाय बघा माझे, पाय बघा.
थंड पाणी आहे. सुजलेत बघा तिचे पाय केवढे. <laughs> ट्रेकिंग करून करून तिचे पायात चप्पल सुद्धा जात नाही आता राजश्रीच्या. दिवाळीची कामं कशी करणार आहे राजश्री तिलाच माहिती. <laughs> हे फोटोशूट चाललेलं आहे. संदीप चव्हाण इथे आहे आणि हा राजश्री ताई आणि निकिता ताई इथे अशा विश्राम करत आहेत. काहीतरी गॉसिप चाललेलं आहे त्यांचे. हाय, तुमचं काही गॉसिप चाललेलं आहे का?
गॉसिप नाही ग, बसलो तर बसलो इथं. काय करते, फिरायला सगळं बंद झालंय.
हा, थंडी वाजते इथे.
काय बसतो आता एक दिवस. उद्यापासून तिला तिचा जॉब, मला माझी घरची कामं, आहे का नाही?
<laughs> हो ना यार, ट्रिपवरनं घरी जाऊच नाही असं वाटतं ना. <laughs> चलो, इथंच आपण बस पकडून जाऊ मग केदारनाथला. <laughs> नाही, तुला आता हॉर्सवर पाठवते मी किंवा हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टरने चालेल?
दाजी तुम्ही आता बुक करायला.
ओके, आपण बुक करून टाकू.
आमच्या तिघींचं बुक करून द्या.
<laughs>
आमच्या तिघींचं बुक करून द्या हेलिकॉप्टर तिकडे ह्याला केदारनाथला. परत जायचं इच्छा झाली पण
हा,
इथलं विसरता येणार आम्हाला.
खरंच नाही कसं आठवलं तरी
कसा होता मग तुमचा एक्सपिरियन्स?
पण चाललो. पण चाललो आम्ही, केलं कम्प्लीट.
सगळ्यात पुढे होत्या.
येताना पण चालत आलोय, जाताना पण चालत गेलो आम्ही.
गुड
खूप छान आहे, परत जायचं एकदा.
गुड.
नेक्स्ट इयर परत.
अशा तऱ्हेने आम्ही चाललेलो आहोत आता हॉटेलकडे. गंगा रिव्हरचा व्ह्यू बघत बघत आता आम्ही वॉकिंग करत 2 किलोमीटर. काय मग राजश्री, कसं वाटतंय वॉकिंग करत जायचं आता हॉटेलवरती?
हॉटेलवरती वॉकिंग करत जायचंय. काय नाही, सवय लागली आपल्याला चालायची.
<laughs>
चालायचं.
आमचा ग्रुप आता पुढे गेलेला आहे. ते तीन मेंबर स्लो चालत होते. आज त्यांना खूप जोश आलेला आहे.
ए, तुम्हाला जोश आला का? चालेल चालेल, सोबत पुढे पुढे चाललं आमचे किती पुढे.
आम्ही उत्तराखंड मधला ऋषिकेश या ठिकाणी गंगा किनारी.
इथून नको घेऊ, थांब जरा.
इकडे गंगा आहे आणि इकडे आम्ही
और हम मरीन ड्राइव एंजॉय कर रहे हैं. ये मरीन drive जैसा ही है
ओ my God, Rishikesh का.
With river Ganga.
तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटले ट्रिपचे, कमेंटमध्ये सांगा.
Please comment.
आमचं शुभम चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा.
तुम्ही काय रिक्षा चालले होते?
इथून मला किती भारी दिसतोय घाट, खूप भारी दिसतोय.
नाही, मी काय म्हणलं होतं तुम्ही फक्त फिरा.
लवकर आला असता इथे फोटोशूट केला असता. आता निगी मावशी आता जाऊन बसली. आता अंधारात काय फोटो येणार आहेत. स्नॅप काढती वाटतं पाण्याचा. हा, स्नॅप काढती पाण्याचा.
तुम्हाला तरी दिसते का अंधारात?
<laughs> हो, आत्ता पडली होती.
आजचा ब्लॉग
अरे, लग्न करायचे.
आजचा ब्लॉग फुल नाईट मधला आहे,
सर जरा समजून घ्या.
जरा समजून घ्या.
आता हे काहीच नाहीये, म्हणजे तुम्ही चाललो तर राफ्टिंग करायचं.
अगं स्नॅप.
हो ना, मला आली आठवण <laughs> मॉल रोडची, नैनितालची.
असंच आम्ही भटकायचो मॉल रोडला रात्रीचं.
एवढं वन पीस घातले होते आम्ही, पण एवढ्या थंडीत तरी आम्ही फोटो काढले होते.
पण मजा केली आपण नैनितालला. चला बघू आता आपली तनु मावशी पण उद्या आपण ट्रिप प्लॅन करू नेक्स्ट इयरची.
Next trip Kashmir.
बघू.
जाणार आहे तुम्ही गोव्याला परत?
बोलतो परत डायलॉग बोलतो.
दाजी, नेक्स्ट ट्रिप आमची गर्ल्सची नेक्स्ट ट्रिप कुठे असेल?
कुठे नाही, पुण्यातच काढा, पुण्याच्या बाहेर.
नो, आम्ही पुण्यात नाही जाणार.
शनिवार वाडा बघा या अक्षी. राहू दे या अक्षीला, नको नको, हिला पाठवा सोलापूरला, सोलापूरला पाठवा.
अक्षता सोलापूरला जाणार आहे. सो सोलापूरला तिची ट्रिप आहे.
आपली आता ह्या वर्षातली शेवटची ट्रिप कुठली असेल? गोवा.
गोवा इझी, तुम्ही ट्रेन जाऊ शकता किंवा मग बस जाऊ शकता.
आम्ही चालत पण जाऊ शकतो. हा.
माझी पुढची गोवा ट्रिप.
आणि त्याला हा ब्लॉग प्रूफ आहे, तुम्हीच म्हणले होते. दाजी इथं आलंय मंदिर, जावा पाया पडून या. आता असं एवढं डेंजर पाणी आहे आणि निघालं ते रिव्हर क्राफ्टिंग करायला. निकी बघा आता, निकी आता बघून म्हणतीये आता नको म्हणतीये, पाणी बघून म्हणते नको.
हे बघितलंय.
त्यानंतर मग दांडेली.
आता हे पाणी बघून नको.
नाहीतर काय करा माहिती का, गोव्याला तर काय करू नका, दांडेलीला जाऊ. दांडेलीचं हे करा. सगळे दांडेली नाही गेलो, ती पण नाही गेली की गेली.
गेली जाऊन जाऊन तनुजा, जाऊन आली तनुजा. आता वाजले 1:15. आम्ही इथं बॅग ठेवल्यात आणि जेवण करून येतो. आम्हाला लवकर यायचं परत. 3:15ला आमची ट्रेन आहे पुण्याला जाण्यासाठी. चला आम्ही आलो ऋषिकेशवरून दिल्लीला, वाजले 1:15. वैतागले सगळे. आमचे चेहरे बघताल तर विचारायलाच नको. दिवाळी जोरात आहे आमची. <laughs> आमची शुभम दादाची तर लय जोरात आहे. अक्षदा कुठे गेली?
ठीक आहे.
अक्षदा बसायचं काम बघतीये.
थांबलेली आहे.
<laughs> लपतीये लपतीये. चला आता आम्ही जेवण करून येतो, परत आमची ट्रेन लागेल. इथं आमच्या बॅग ठेवल्यात आतमध्ये, चेक करतायत. आमची निकी माऊ तिथं बसली आहे. वा निवांत आता बॅग ठेवली ना, निवांत झाली आता.
चला.
लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना मसुरी नेंडलवरून, तेव्हा आम्ही इथं बॅग ठेवलं होतं गेस्ट हाऊसमध्ये. तेव्हा सगळ्या पोरींचा बाजार ठेवल्या बॅगा आणि गेलो सरोजिनी मार्केटला.
आता ठेवले तिकडे.
नाही तर लय मध्ये मध्ये येतात राव, किती गर्दी असती.
आज ठेवलं तिथे गर्दी असती, जायचं मग एरोप्लेननी, गर्दी नसती. आम्ही ते जेवायला घेतलेलं आहे व्हेज. साईडला बघूनच छान छान वाटतंय. आमचा अवतार खूप डेंजर झालेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत स्टेशनवरती. आमचं हे पण भेटलेलं आहे, आम्हाला सीट पण भेटलेलं आहे. अजून 10 मिनिटात निघालो ना.
ट्रिप संपली. अजून 10 मिनिटं ट्रेन निघेल. आम्ही उद्या संध्याकाळी 6 वाजता वगैरे पोहोचू, म्हणजे गुरुवारी 6 वाजता पोहोचू आम्ही स्टेशनला. त्यानंतर आम्ही करू दिवाळीची तयारी.
चलो, आमची ट्रेन चाललेली आहे.
त्यानंतर आम्ही करू दिवाळीची तयारी.
चले.
हो ना? अक्षता जाणार आहे सोलापूरला, निकिताची घरीच आहे दिवाळी. चला झालं का आपण? इथं आहेत आमचे सीट. आम्हाला एक सीट नाहीये, पण आम्ही करू ऍडजस्ट. आमचं एक सीट तिकडे पाठीमागं आहे, करू आम्ही ऍडजस्ट करू. झाली इथं सुरुवात झालेली इथं वॉशरूमची सुरुवात झालेली आमच्या अक्षता मावची.
एसी एसी तसलं काय दाखव. जेवण झालेलं आहे, आता आम्ही डेझर्ट खात आहोत. उलटी उलटी यम्मी. अशा तऱ्हेने अक्षदा आणि शुभमची फोटोग्राफी राजश्रीताई आणि निकिताताई करत आहे.
आता झाली ट्रिप, आता चाललंय आता ट्रेन मध्ये तेल लावायचं काम. का आता उद्या घरी गेल्यावरती लय काम आहेत ना, त्यामुळे आता डोक्याची शांती करून घेतात. शांती शांती शांती.
12 वाजता उठव, 12 वाजता.
हे बघा आता सगळं बॅग वगैरे भरून झाल्यात, सगळेजण बसलेत आणि आता आम्ही पोहोचलो 15-20 मिनिटामध्ये स्टेशनला.
हे कसला
अशी होती आमची ट्रिप. आता आम्ही आलेलो आहोत स्टेशनला. इथे आमची ट्रिप संपली. Bye bye bye
चलो, finally we have done with our trip.
bye bye. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.